तुमचं आयुष्य लांब आणि तरुण ठेवायचं आहे? मग या जांभळा रंगाच्या नैसर्गिक शक्तीला ओळखा. नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया पाटील. आरोग्य रंग ह्या सिरीजमध्ये जांभळा आणि निळा ह्या रंगाचा आज आरोग्यावर होणारे उपयोग हे पाहणार आहोत. पर्पल किंवा ब्ल्यू रंग कशाचे प्रतीक आहेत? पर्पल रंगाचे प्रतीक शक्ती आणि वैभवाचे प्रतीक, राजेशाही आणि श्रीमंतीचे प्रतीक, आध्यात्मिक उन्नती दर्शवतो, ध्यान, शांतता आणि गूढतेचा रंग, आत्मविश्वास, सर्जनशीलता याचेही प्रतिनिधित्व करतो. ब्ल्यू रंग, निळा रंग. निळा रंगाचे प्रतीक शांती आणि स्थिरतेचे प्रतीक, आकाश व पाण्याशी संबंधित असीमतेचे संकेत, विश्वास, निष्ठा आणि सचोटी दर्शवतो. मेंदू शांत ठेवणारा रंग म्हणून ओळखला जातो. मानसिक स्पष्टता आणि संवाद सुधारण्यास मदत करतो. जांभळ्या रंगांचे फळे आणि भाजीपाला दीर्घ आयुष्य आणि सौंदर्यासाठी गुपित. निळा आणि जांभळा फळ व भाज्यांचे फायदे. निळा आणि जांभळा रंग का महत्त्वाचा आहे? या रंगांच्या फळांमध्ये अँथोसायनिन्स, अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर्स भरपूर प्रमाणात असतात. हे मेंदूच्या कार्यासाठी, वृद्धत्व रोखण्यासाठी आणि हृदयासाठी उपयुक्त असतात. निळा आणि जांभळा फळ व भाज्यांची यादी: ब्लूबेरी, जांभूळ, जांभळा बटाटा, बैंगन, काळा अंगूर, जांभळा कोबी, प्लम. आरोग्यदायी फायदे: अँथोसायनिन्स मेंदूच्या आरोग्यासाठी, अँटीऑक्सिडंट हृदयाच्या फायद्यासाठी, अँटी एजिंग घटक त्वचेला तेजस्वी बनवतात. ब्लूबेरी व जांभळामधील गुणधर्म कॅन्सरपासून संरक्षण करतात. फायबर्स पचन सुधारतात. निळ्या व जांभळ्या फळांचा वापर: सकाळी ब्लूबेरी किंवा जांभूळ, जेवणात जांभळा कोबी किंवा बैंगन, फ्रूट सॅलडमध्ये प्लम, काळा अंगूर घेऊ शकता. कोणाला रेस्ट्रिक्शन्स ठेवावे लागतात? ब्लूबेरी उच्च किमतीमुळे मर्यादित मिळतात. शुगर असलेल्या रुग्णांनी अंगूर प्रमाणात घ्यावं. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या आवडत्या निळ्या किंवा जांभळ्या फळांचं नाव कमेंटमध्ये नक्की सांगा. आरोग्य रंग केशरी आणि हिरवा हे व्हिडिओ चॅनलवर ऑलरेडी अवेलेबल आहे. चॅनलवर जाऊन तुम्ही हे व्हिडिओज पाहू शकता. Thank you.